आपण बरं
<laughs>
तेच बोलतो तुम्हाला, तेच बकऱ्या इकडे फिरवतो जरा.
अच्छा अच्छा यार, लय भारी. मी पण आज फिरण्यासाठी आलो, खास फिरण्यासाठी इकडे मी आलोय.
तुम्ही जेवलेत ना?
हा जेवलो नाही, डबा आणलाय पण जेवलो नाही अजून.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण ना खास फिरण्यासाठी जा चाललेलो आहोत. तर मित्रांनो, मागे आपण फिरताना एका गावामध्ये गेलो होतो आणि तिथला जो परिसर आहे ना आपल्याला खूप आवडलेला आणि मग आपण ठरवलेलं की आता आपण या गावामध्ये पुन्हा यायचं जेव्हा पाऊस पडेल आणि अख्खं रान हिरवगार असेल. तर आता आपण कुठे आलेलो आहोत माहिती आहे का? कांटे आणि उमरो आपला गुडेघर या गावच्या मध्ये आहोत आपण आता. तर आपल्याला जिथे जायचं आहे तो परिसर अजून पुढे आहे, तर तिकडे जाऊ आपण. तर आता आपण आहोत अगदी उमरोली गावच्या अगदी वरती. इकडे खाली ना उमरोली गाव आहे. तर जिथे आपण गेलो होतो लोकांच्या शेतामध्ये आपण नाचणी लावण्यासाठी. तर ही बानकोटची खाडी आहे मित्रांनो. बघा आता ना भरती आहे, अगदी लाल लाल पाणी दिसतंय अक्षरशः. ही खाडीचा भाग आहे पूर्ण, ही सावित्री नदी आणि त्या पलीकडे, त्या खाडीच्या पलीकडे आहे तो रायगड जिल्हा येतो आणि इकडे र रत्नागिरी. तर हा मंडणगड तालुक्याचा म्हणजे आम तालुक्यामध्ये येतं. तर इकडे हे उमरोली खाली गेलो की बानकोट, वेळास अशा प्रकारे गावं येतात. तर मित्रांनो, आता आपण अगदी डोंगरावरती आहोत आणि खाल परिसर ना अगदी इथून भारी दिसतंय. मित्रांनो, आपल्याकडे जर ड्रोन असता ना तर यार किती भारी झालं असतं. आपल्याकडे ड्रोन नाही आहे, घेऊ आपण. आपल्या चॅनलचं आहे ना आपलं तेवढं इन्कम नाही आहे की आपण तेवढ्या लाख लाख दोन लाखाचा ड्रोन आहे ते आपण खरेदी करू शकू. तर चॅनल आपलं मोठं झाल्यानंतरला, याच्यावरती इन्कम चालू झाल्यानंतरला आपण नक्की घेऊ. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ना तर कांटे आणि उम कांटे आणि गुडेघर या गावचा परिसर आहे. मित्रांनो, इकडे आता जर कांटे आणि गुडेघर या गावातील जर पाहत असाल ना तुम्ही लोकं, तर अक्षरशः या रस्त्याला अर्धा रस्ता आहे ना तर झाडांनी खल्लेला आहे.
ती झा ते झाड बघा तिकडचं, अक्षरशः अर्धा रस्ता आहे तो या झाडाने खल्लेला आहे. म्हणजे गाडी जाणार कशी इकडे? आता इथे थोडीशी झाडी आहे बऱ्यापैकी आणि इकडे पाठीमागे बघाल ना तर अक्षरशः तिकडे आता पाठीमागे भरपूर झाडी आहे. तर तर गुडेघर किंवा जे आजूबाजूची कोणी गावं असतील कांटे, तर ल लक्ष द्या की अशा प्रकारे झाडं झालेले आहेत, लोकांना त्रास, तुम्हीच लोकं जात असाल तर थोडं एक गावसाई करून अशा प्रकारे रस्ता केला तर बरं होईल, कारण अर्धा रस्ता झाकून गेलेला आहे.
म्हणजे अर्धाच रस्ता दिसतोय, दोन्ही बाजूनी झाडं अशी नुसती आलेली आहेत रस्त्यावरती. इकडे कोणी लक्ष नाही देत मला वाटतं. त्यामुळे या रस्त्याची पण हालत काय झाली माहिती आहे का, डांबर अक्षरशः त्या कॉन्ट्रॅक्टदारांनी खल्लंय बहुतेक.
रस्ता पूर्णपणे अशा प्रकारे खड्डे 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 सगळीकडे असेच झालेले आहेत. नवीन रस्ता बनलेला आहे पण हे बघा सगळीकडे अक्षर असेच खड्डे आहेत.
तर कांटे आणि गुडेघर जे कोणी लोक पाहत असाल तर तुम्ही नक्की या रस्त्यावरती लक्ष द्या, कारण का झाडे आहेत एवढी तरी मारून घ्या, तुम्हीच जात असाल इकडून. तर चला आता आपण जाऊया पुढे. तर पहिला आपण जा येताना आपल्याला लागलं गुडेघर, त्यानंतर आता कांटे येईल आणि पुढे पुढे अशी गावं आहेत आणि आपल्याला आणखी पुढे जायचं आहे. मित्रांनो, जिथे जायचं ना तिथे गेल्यानंतर मी सांगेन तुम्हाला की आपल्याला इथे यायचं होतं.
बघा गाव आहे कांटे. इकडे काही लोक शेतामध्ये काम करतायत, महिला नाचणीचं नाचणी लावतायत की बेनतायत. आणि इकडे गाव आहे खाली. तर आता मागे राहिलं कांटे, जवळजवळ थोड्याच अंतरावरती म्हणजे दहा मिनिटाच्या अंतरावरती चालत पुढे गाव आहे कातलकोंड. तर हे बघा असं नाव आहे कातल कातलकोंड आणि गाव इकडे खाली आहे या बाजूला. छोटेच गाव असेल मला वाटतं. हा, त्या आई येतात ना, त्यांना आपण विचारूया. का आई, काय टोप घेऊन कुठे चाललात? हा, अच्छा, आराधन आराधन,
ते तांदूळ शिजवायचा.
अच्छा. तर हे बघा महादेवाचं मंदिर आहे कातलकोंड. मित्रांनो आपल्याला जिथे जायचं आहे ते अजून आलेलं नाही, आणखी पुढे आहे. चला जाऊया. आपण आलो केंगवल हे गाव आहे, केंगवल. मुंबईवरून ट्रॅव्हल्स आले. तर मित्रांनो आपल्याला जिथे यायचं होतं ना तर तिकडे आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो इकडे पाहून ना आता इकडे खूप चेंज झालं यार, खूप चेंज झालंय. म्हणजे ना मी मागे आलो ना अक्षरशः पूर्णपणे मोकळा कातळ आहे आणि पाहू तिकडे अगदी सपाट आणि एकदम हिरवगार रान दिसते आता. तर काय सांगू तुम्हाला. तर आता इकडे ना मित्रांनो मागे इथे नव्हतं, तर आता ह्या रस्त्याच्या कडेची जमीन आहे ती मला वाटतं कोणीतरी खरेदी केलेली आहे. माहीत नाही कोणी लोकल आहे की बाहेरचं आहे. आपण इकडे कोणी माणूस भेटला ना तर नक्की आपण त्यांच्याशी बोलू. तर बघा कातलावरती ना खड्डे केलेले आहेत आणि यांच्यामध्ये तर झाडं लावतील ते लोक बहुतेक. आणि जागा तेवढी आहे ना ती पूर्णपणे त्यांनी कव्हर केलेली आहे. केवढा मोठा परिसर आहे यार, ते त्यांनी खरेदी केलेला बहुतेक, पूर्ण पूर्ण कातळ खरेदी केलेलं आहे. बापरे, ते तिकडे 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 गेले. हा इकडच्या दुसऱ्या ह्या बाजूने पण हे बघा पूर्ण खड्डे मारलेत. इकडचा लोकल माणूस असेल तर ठीक आहे, बाहेरचा असेल तर मग काय. हे बघा आपल्याकडे ना आता सगळे इकडे लोकांचं लक्ष आहे अक्षरशः. मी मागेच येणार होतो आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का गुडेघरला जी बॉक्साईड आहे ना तर इकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात हे जे कातल आहे ना पूर्णपणे कातल आहे यार. आणि या कातलावरती ना लोकांचं लक्ष आहे, कारण का हे बॉक्साईड आहे, पूर्णपणे बॉक्साईड आहे, बॉक्साईड. तर त्यामुळे लोकांचं लक्ष आहे. आणि हे आता ज्याने खरेदी केलं आहे तर तो आता माणूस आहे तो झाडं लावतोय, मे बी कलमाची झाडं असतील, हापूस कलमाची वगैरे. तर इकडे बघा ही गुरं ना सर्व अशी चरून आहे ना आता बसलेत आरामात, अगदी बसलेत. हे बघा लहान लहान वासरं सुद्धा आहेत. बघा पूर्णपणे अक्षरशः सपाट सपाट सपाट, अगदी सपाट भाग आहे पूर्णपणे. तर एक टेम्पो बिघडलाय तर त्याला दुसरा खेचत आणतोय.
ब्लॉग बनवतोय. हा इकडे पुढचं गाव कोणता? हे बघा रशीने चाललेत खेचून. तर इकडे ना गुरं खूप आहेत, मात्र एकही त्यांच्या मागून गुराखी कोणी नाही आहे. तर गुराखी असतात तर आपल्याला त्यांच्याशी बोलता आलं असतं, आहे ना, थोडीशी गप्पा गोष्टी करता आल्या असत्या. तर आता आपण आणखी पुढे जाऊया. पुढे गाव आहे तर किल्ला. तर मित्रांनो, जेव्हा आपण लास्ट टाइमला जेव्हा आलो होतो ना, तेव्हा त्या किल्ला गावामध्ये, तर तिथून पुढे आल्याच्या नंतरला जेव्हा आपण तिथून जेव्हा पाहिलं हा परिसर, अं, तेव्हा आपल्याला हा परिसर ना अक्षरशः या आपण तर याच्या प्रेमात पडलो होतो. य- असा दिसत होता ना जबरदस्त. तर मित्रांनो, अक्षरशः जसं आपल्याला आवडला ना तसं दुसरा पण कोणाला तरी आवडला आणि त्यांनी खरेदी केलेला आहे. तर अ, अशा प्रकारे अगदी रस्त्याच्या बाजूला आणि एकदम सपाटावरती अक्षरशः इथे आल्यानंतरला ना, जर आपल्याकडे ड्रोन असता ना तर पुन्हा आपल्याला ड्रोनची आठवण येते. तर अ, तुम्हाला दाखवलं असता कशा प्रकारचा हा परिसर आहे. वाव, जबरदस्त आहे इथे. पण आता इथे खड्डे मारल्यामुळे आणि तारा लावल्यामुळे ते आता, अ, जो सपाट त्याचं जो सौंदर्य होतं ना ते तसं दिसत नाही आहे आता. तर अ, हा जो जे खरेदी केलेला आहे ना तो बाहेरचा माणूस आहे, इथला लोकल नाही आहे. तर सध्या हेच चालू आहे मित्रांनो, अक्षरशः गावाच्या गावं खरेदी केली जात आहेत. म्हणजे कोकणातील सर्व लोक शहरांमध्ये चालले आहेत, मुंबईमध्ये, आणि इकडे त्यांची गावं आहेत ना ती लोक हडप क- करत चाललेली आहेत. तर जरा विचार करा आणि हे थांबवा जरा.
तर बघा थोडंसं पुढं आलं की किल्लावाडी एक गाव आहे, इथे एक बाणकोट किल्ला आहे पुढे.
आता आपण आलेलो आहोत किल्लावाडी या गावामध्ये, म्हणजे गाव इकडे बाजूला आहे आणि बाणकोट किल्ला मित्रांनो अगदी जवळच आहे. बघा पाठीमागे बाणकोट किल्ला. मागे आपण किल्ल्यावरती गेलो होतो, आता सुद्धा जाऊ, परंतु आपण किल्ल्याचा जो स्पे- एकदम म्हणजे माहितीपर व्हिडिओ आहे ना तो किल्ल्याचा स्पेशल बनवलेला आहे अगोदर, तर त्यामुळे आता फक्त आपण तिथे जाऊन फक्त व्ह्यू पाहणार आहोत. किल्ल्याची एंट्री आहे ना तिकडून आहे. अक्षरशः एकदम म्हणजे भारी, असं इथे पहा बसून ना पाहत राहावं असं वातावरण आहे. बघा माझा आवाज एक तुम्हाला क्लिअर येत नसेल कारण का एवढा हवा जोरात आहे. हे अगदी उंचावरती ठिकाण आहे. अं, खूप तिकडून समुद्रातून जी हवा येते ती इथे जोरदार वाटते. असं वाटतं या दगडावरती बसून हाय समुद्राकडे पाहतच राहावं. आणि या बघा किल्ला, बाणकोट किल्ला, मोठमोठे दगड, थोडीशी आता दूर म्हणजे दुर्लक्ष झालेलं आहे, त्यामुळे मोठमोठी झाडं म्हणा, आतमध्ये झाडं वगैरे खूप आहेत.
तर हे बघा बाणकोट किल्ल्याची एंट्री इथून आहे. नाही, हाय उघड आहे.
हे बघा आतून असा किल्ला आहे, हे बघा अशा प्रकारे. तर आपल्याला आज हे सगळं पुन्हा अनुभवण्यासाठी यायचं होतं, तर आज आपण आलेलो आहोत. तर बघा भगवा डौलाने फडकत आहे आणि इकडे तुम्ही बघा अक्षरशः हे बघा अशी एक तोफ आहे. ओ बघा जबरदस्त व्ह्यू. तर मित्रांनो तिकडे हरिहरेश्वर आणि ते रायगड जिल्हा, तर ते रायगड जिल्ह्याला जोडण्याचं काम बघा, हे ब्रिजचं काम तर बहुतेक अर्ध झालेलं आहे. आता पाऊस थांब थांबल्यानंतरला काम सुरू होईल, तर अर्ध काम झालेलं आहे. आणि तिकडे ना त्या काठाला मच्छीमार मच्छी पकडतायत अगदी भरतीमध्ये. हा तर मित्रांनो हेच अनुभवण्यासाठी मी पुन्हा इकडे आलो आहे. आणि अक्षरशः इथे वारा सुटतो ना तर अक्षरशः आपल्याला ताकद ला-, लावावी लागते की उभं राहण्यासाठी, नाही तर ढकलत अक्षरशः असा मागे नेतो. जर छत्री असेल ना तर लहान मुलाला अलगद अशी उचलून तिकडे खाली नेऊन टाकेल, <laughs> एवढा वाऱ्याचा जोर आहे. तर भारी वाटतं इथे येऊन. वाव. तर मित्रांनो आपण तिकडे गेलेलो आहोत, जे समुद्राच्या लाटा उचलतात आणि रस्त्यावरती पाणी येतं ते आपण पाहिलेलं आहे. इकडे हे बाणकोट गाव, तुम्हाला जर कधी वेळ भेटला ना तर नक्की फिरा अशा प्रकारे. लय भारी वाटतंय, लय भारी. आपल्यासोबत असं कोणतरी पाहिजे म्हणजे आणखी मजा येते, पण आपल्यासोबत येणार असं कोणी नाही, त्यामुळे आपण एकटेच फिरतो. बघा किल्ला अशा प्रकारे आहे. किल्ल्याची माहिती आपण सांगितलेली आहे अगोदर. मित्रांनो हा किल्ला छोटा असला तरी खूप महत्त्वाचा होता, कारण का अ, त्यावेळी अशा प्रकारे समुद्रमार्गे जे येणारे कोकण किनारपट्टीवरती जे येणारे कोणी श-, शत्रू असेल तर काही होडी वगैरे किंवा जहाज असेल तर ते जर समुद्रमार्गे येणार असेल तर एवढ्या मोठ्या परिसरावरती या किल्ल्यावरून लक्ष ठेव ठेवता येत होतं. आणि जर कोणी येत असेल तर अशा प्रकारे आपल्या तोफ होत्याच, या तोफेतून सरळ तोफ डागायची आणि त्याला जिथे असेल तिथेच त्याला गाडून टाकायचं. तर असं सर्व होतं. तर त्यामुळे हा किल्ला आहे ना तर छोटा आहे पण खूप महत्त्वपूर्ण असा किल्ला होता. त्याचा किल्ल्याचा इतिहास आहे ना तुम्ही नक्की वाचा, खूप इंटरेस्टिंग आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारे अशाच प्रकारे इकडून अशा दुर्बिणीतून लक्ष ठेवायचे पूर्वी कोण येणार असेल तर. आणि तिकडे ना आता मी बघतोय दुर्बिणीतून तर पाग टाकतायत, पाग जसे आपण आड्यामध्ये बघितलं होतं लाटांवरती पागाद्वारे मा-, मासेमारी करताना सेम तसेच पाग टाकतायत ते लोक.
हा, तर मला ना इथून आता जावंसं वाटत नाही, लय भारी वाटतंय, खूप मजा येते. हा आता शेवटचा टोक आहे, इथून आता पुढ पुढे अगदी कातल आहे भाग. तर चला पुन्हा आपण आता मागे फिरूया. आणि आपण टिफिन सुद्धा घेऊन आलेलो आहे, डबा घेऊन आलेलो आहे. तर आता मध्ये मस्तपैकी कुठेतरी जागा बस बघून आपण आता जेवायला बसू. चला, हे बघा बकऱ्या घेऊन चालेत बाबा. बाबा भरपूर बकरी आहेत. चला येतो मी तुमच्यासोबत आता बकऱ्यांशी. <laughs> चाचा
शेतावर जात आहे, ते माहितावर गेले आता. तो रवी मोर्या.
तुम्ही बाबा कुठे चालला? शेतावर?
हो.
बकऱ्या तुमच्या नाही?
नाही, माझ्या नाही ते.
तुमच्या बकऱ्या? तुमच्या बकऱ्या? अच्छा, तुमच्या स्वतःच्या की स्वतःच्या?
स्वतःच आहे.
अच्छा, चांगलं आहे.
काय करणार, आम्ही शेतकरी आहो ना, केलाच पाहिजे.
हा हो
घरी बसून कोण देणार?
हो, मस्त. आता गण मी शेवरे.
शेवडा हा शेवडा
हो हो, शेवरे आपला इथला.
देवाच्या पुढं
हो हो, आलात नाही कधी शेवऱ्याला?
शेवड्याला गेलाय, पण ते आमचे कोकण वगैरे आहेत ना नागपूरचे ते नागपूर.
हा अच्छा, हा नाडकर, नाडकरचे. हो,
हा?
इकडे चारायला भरपूर जागा आहे. काय ह्याला चरत असतील ना या सपाट्याला?
हो, आता काय रान मोकळं आहे इकडं.
हा, काय नाही ना?
हो, असा सर्व लोक आता रान सोडलं.
साडा सोडलाय. हो, वा मस्त. इकडे भारी वाटतंय. कोणाची गुरं वगैरे पण नाही? गुराखी कोण नाही?
गुरं आता सगळी आतमध्ये, संध्याकाळी बाहेर येते.
<laughs> हो, मग गुरांकडे जात नाही कोणी?
बकरा भरतो सर्व संध्याकाळी. हो. नाही, गुराशी कोण नाही.
अच्छा, लावून सर्व.
संध्याकाळी सोडलं ते सकाळी.
अच्छा काका, रस्ता कुठे गेलाय?
आता इकडे सर्व रानात गेलेला आहे. हा इकडे गेला तर खाली सोडा यांचा.
हा इथपर्यंत डांबरीकरण आहे.
हो, हो, आहे.
अच्छा, घाबरतात. <laughs> मी पुढे आलो की ना.
माणूस बघितलं तर
हा, सर्व आपल्या गावठीच आहेत.
हो, सर्व गावठी.
हा, तर बघा चांगले बोकड वगैरे आहेत. मग आता विकलेत की नाही?
आम्ही ईदीला विकतो.
अच्छा, ईदीला आता. हा.
हा. हा.
तर हा बघा हा रस्ता डांबरीकरण पण इथपर्यंतच आहे. आपण पण आता इथून परत जाऊया. यार किती भारी यार, किती भारी वाटतंय बघा ना, अक्षरशः अशा प्रकारे सपाट अगदी लय भारी. तर चाचा आहेत ना, ते बकऱ्या घेऊन तिकडे आतमध्ये चाललेत. जर इकडे रस्त्याच्या आजूबाजूला त्यांनी ठेवले असते ना तर आपण थांबलो असतो. अं, तर आता आपल्याला भूक पण लागलेली आहे, जेवायचं आहे. तर चला जाऊया आपण आता पाठीमागे रस्त्याच्या बाजूला कुठेतरी चांगली जागा बघून जेवू आपण. तिकडे फार लांब तिकडे आतमध्ये जाणार आहेत म्हटले. तर आता आणखी पाठीमागून दुसऱ्यांच्या पण बकऱ्या येत आहेत. नमस्कार,
माझ्या बकऱ्या रानाविनात फिरतात.
तुमच्या स्वतःच्या आहेत का?
स्वतःच्या नाही, माझ्या शेठचे आहेत.
हा.
मग बोल माफ कर.
अच्छा.
ॲक्च्युली ॲक्च्युली म्हणजे आम्ही रखवले असतो आणि निसर्ग म्हणजे आपला चांगला असतो.
हा हा. हो ना.
किल्ल्यात इकडे तिकडे रानावाना आम्ही चढतो.
हा
हां, एखाद्याला कोला कोला पण लांडगा ते खल्लन जिम्मेदारी आपली पण असते ना, असे पण मी तुम्हाला बोलतो.
हा हो. हम्म, हम्म. हो बरोबर.
ते आपल्या बकऱ्या
तशी काय घटना होते का कधी?
ते घटना झाले होते ते म्हणजे झाले म्हणजे बकरीच्या अगोदर झाले ते.
कधी? हो का?
हां, ते नाही ना बोललं ना सापाने.
कोणी कोल्ह्यांनी धरला की कुत्र्यानी? कोल्ह्याने?
आता आता समोर एक जनावर भेटला होता, बेडकाने धरला होता.
अच्छा.
मारायला गेलो तो गायब झाला.
बेडकान धरलेला की बेडकाला धरलेला?
नाही नाही, सापाने बेडका धरला होता. <laughs> तेच बोलतोय तुम्हाला, तेच बोलतोय.
<laughs> हा.
आणि माझ्या बकऱ्या तशा आपल्या पस्तीस आहेत, पस्तीस थर्टी फाय त्याचे जास्त आहेत.
हा. किती आहेत बकऱ्या तुमच्या? पस्तीस आहेत. त्या बाबा त्या चाचांच्या जास्त आहेत.
कारण काय माहिती आहे, ह्या विकले गेलं ना, असं आहे.
हो. अच्छा. चांगलं आहे, चांगलं आहे. तुमचं गाव कुठलं?
माझा हा आपला आपलाच गाव आहे, किल्लाच किल्लाच.
किल्लाच. किल्लाच. अच्छा अच्छा.
आणि हा माऊली ते भिजला ना, पोट नाही का झालं ग्रामीण आहे ना, तो जरा फिरला म्हणून काय तिकडे फिरायला ना तो डायरेक्ट.
हो. हम्म. भारी वाटतं ना? हा, मी फिरायला साठी आलोय खास.
हां, क्रिकेट खेळायला पण मुरे येतात.
मग?
मी तसा जातोय, बकऱ्या इकडे फिरवतो जरा.
अच्छा. हम्म. अच्छा अच्छा. हा, यार लय भारी. मी पण आज फिरण्यासाठी आलो, खास फिरण्यासाठी इकडे मी आलोय.
तुम्ही जेवलेत ना? नाही जेवले जेवले.
हा. हो, जेवलो नाही, डबा आणलाय पण जेवलो नाही अजून.
ते पाणी घ्या बुडाकडे.
हाय इथं पुढे जाऊन बसतो पुढे तरी.
नाही ते बोलले ना बसा, बकऱ्या असा फिरवता.
हा. हा. हा.
तू सकाळी तिकडे गेला ना किल्ल्याच्या इकडे कुराड्याकडे.
अच्छा. सकाळी प- सकाळी पण सोडलेल्या आहेत.
हां, सकाळी खाल्ले होते तू.
अच्छा. आणि पुन्हा आता दुपारी सोडता?
हां, मग दुपारी दोन टाइम.
दोन टाइम. अच्छा. ठीक आहे, भेटू.
ओके, हाय कॉलेज. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. <laughs> बघा हातावरती सुद्धा जय महाराष्ट्र.
चला.
वाव, भारी यार, भारी. काय नाव तुमचं?
अरविंद फुले, शिवसेना समर्थ आहे मी.
अरविंद कोळे. <laughs> ठीक आहे, ठीक आहे, ओके.
Okay fine.
हा हा हा, जा सांभाळून.
चला.
प्रकारे पाण्याची टाकी इथे बनवले, मोठीशी आहे. आणि इकडे बघा या सपाटावरती इकडे ना हा एक घर आहे, इथं मस्तपैकी बाजूने नारळाची झाडं वगैरे लावलेली आहेत. सपाटावरती आहे. सपाटावरती घर असेल तर काय प्रॉब्लेम माहिती आहे का, वारा खूप येतो, त्यामुळे पत्रे उडण्याची वगैरे खूप भीती असते आणि झाडं वगैरे पण मोडून पडू शकतात. इकडे एक पुढे एक गाव आहे, हे बल्लेवाडी हे गाव आहे. आणि अक्षरशः इकडे सुद्धा बघा एकदम हे परिसर बघा कसा हिरवागार, हे कातल आहे. इकडे बघा हे वडाचं झाड आहे, अगदी मस्त पारंब्या वगैरे फुटल्या आहेत. या झाडाखाली उन्हाळ्यामध्ये बसायला खूप मजा येईल. तर गाव अगदी शांत शांत वाटतंय. जर कोणी व्हिडिओ पाहत असेल बल्देवाडीचा तर कमेंट करून सांगा. बल्देवाडीचा पाणी बघा कातलावरती कसं साचलेलं आहे. तर आता हा जो परिसर आहे ना इकडे, हा परिसर सुद्धा आता काही वर्षांनी एक एक करून एक एक करून सर्व खरेदी केला जाईल. आणि मग आजूबाजूची गावं आता जशी शेळ्या नेत आहेत रानामध्ये चरायला, गुरं नेत आहेत चरायला, तर ते बाकी चरतात, म्हणजे तुम्हाला चरायला जागा नसणार आहे. मग मात्र तुम्ही म्हणणार की अरे आता शेळ्यामध्ये शेळ्या पण सोडून देणार, गुरं पण राखून सोडून देणार, म्हणजे काहीच नाही. मग अशा प्रकारे पुन्हा अशा प्रकारे जे लोक ही जागा खरेदी करतात मग त्यांच्याकडे पुन्हा आपण कामाला लागायचं, पुन्हा त्यांच्याकडे काम करायचं, म्हणजे अशी अवस्था पुढे ही आपल्याकडे होणार आहे. तर आता ऊन आहे, ऊन असला तरी मध्येच काय होतं माहिती आहे का, पटकन पा पाऊस येतो, तर पाऊस कधी पण येऊ शकतो. तर आता आपण इथे दगडावरती बसून आपण आता जेवण करूया. लय भारी यार, किती मस्त वाटतं इथे, लय भारी. मला किती कधीपासून वाटत होतं की तिकडे जावं आणि अशा प्रकारे फिरावं. चला इथे आता बसूया आपण कातलावरती. तर मित्रांनो आता काय झालं माहिती आहे का, <laughs> मी पाणी प्यायलो आणि इथे बॉटल आहे ना थोडीशी फक्त बाजूला ठेवली, झाकण लावणार होतो तेवढ्यातच वारा आला जोरात आणि माझी बॉटल आहे ती पडली आणि पूर्ण पाणी आहे ना <laughs> गेलं आहे. तर काय हरकत नाही, आपल्याला कुठे ना कुठेतरी पाणी मिळेलच. या जेवायला या आता, पण पाणी पडलं आपलं, पाणी नाही, पाणी घेऊन या. पाणी तसं आणायला जाऊ शकतो इथे बघा, हे जवळ आहे ना, हे बघा इथे जवळच बलदेवाडी गाव, मगाशी आपण गेलो तर इथे जवळच आहे.
तर मित्रांनो, इथे बसून जेवायची मजा ना, हा हा हा. मित्रांनो, आता जेवण करून आपण पुढे आलेलो आहोत. तर अ, खूप मजा आली. अशा प्रकारे हिरव्यागार रानामध्ये अगदी कातलावरती बसून जेवण करायला खूप मजा आली. तर आता मी निघालोय. मला पाणी थोडंसं होतं पिण्यापुरतं थोडंसं, तर अ, अजून थोडं पाणी पाहिजे. तर बघूया पुढे पुढे पाणी मिळतंय का. तर अ, <clears throat> मित्रांनो, खूप भारी वाटतंय. तर मित्रांनो, आता मागे बघितलं तर अ, अशा प्रकारे लोकांनी ही जागा विकलेली आहे. तर अशाच प्रकारे आता सगळे आपल्या या कोकणामध्ये जागा विक्री मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि जे आता मित्रांनो तुम्हाला सांगायचं ना, तर जे काय आता आहे ना ते कोकणामध्ये आहे. तर अ, पुढे अशा प्रकारे पुढचे जे काही वर्ष आहेत ते कोकणाचे आहेत. अ, तर त्यामुळे अगदी सांभाळून व्यवहार केले पाहिजेत, नाहीतर एकदा जर हातातून गेली आपल्या जमीन तर पुन्हा काय भेटणार नाही. आणि खूप कमी किमतीमध्ये आता हे आपण कातळ समजून आपण कमी किमतीमध्ये जागा क- विक्री करतो, परंतु अ, त्याचीच किंमत आहे ते पुढे कित्येक पटीने वाढणार आहे. पुढच्या संधीचा विचार करून व्यवहार करा. तर बघा, ठरवा तुम्ही काय करायचं ते. च- चला आता पुढे आपण जाऊया. आई, ते थांबतो जरा तुमच्या इथे.
कुठलं तुम्ही?
हा आई, मी मी शेवऱ्याचा आहे. हो,
कुठं जाता कुठं?
मी म- रानवलीला चाललो आहे. रानवली, रानवली हो.
तुझा शिव उडवला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज या परिसरामध्ये फिरलो. तर अगदी किल्ल्यापर्यंत गेलो होतो, त्या टोकापासून इकडे कांट्यापर्यंत तो मधला परिसर आहे ना, अगदी म्हणजे काळ आहे, म्हणजे अ, पूर्णपणे कातल आहे, अगदी सपाटी भाग आहे. आणि तिथे ना भारी वाटतं. आणि इथे पूर्णपणे बॉक्साईड आहे. तर अ, त्याच्यावरती सुद्धा लोकांची नजर आहे. तिथे जर एकदा खाण लाग सुरू केली तर जवळजवळ पन्नास वर्ष काय संपणार नाही. त्यामुळे त्या अशा मायनिंगच्या लोकांचासुद्धा या परिसरावरती डोळा आहे आणि इतर लोकांनीसुद्धा जागा खरेदी केलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे मित्रांनो आपल्या या कोकणातील जागा आहेत त्या रोज न- म्हणजे मोठ्या प्रमाणात विकल्या जात आहेत. तर हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. आपण प्रत्येकाने त्यावरती विचार केला पाहिजे आणि हे थांबवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तर बघितलात तर अशा प्रकारे किती सुंदर परिसर आज तुम्ही पाहिला असेल. मला तर बाकी खूप मजा आली. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढ्याच. तर असेच आपण भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो, हॅपी राहा ना. चला तर बाय.